आदिशक्ती तू विश्वाची माझे गावाची गावदेवी.
आदिशक्ती तू विश्वाची माझे गावाचे गाव देवी.
ताई, आम्ही एवढ्या वर्षातून तू बोलवत होती पण आम्हाला यायलाच नाही जमला ना. आता एवढ्या वर्षातून आम्ही आलोय, कसं वाटतं?
खूप छान वाटलं, खूप छान वाटलं. जेवून गेला असता तर अजून छान वाटलं असतं.
अरे
त्याच्या मापातच आहे. बघू अरे समोरच्या. हे बघा जबरदस्त आई एकविरेचा फोटो.
म्हणून लिहून आणलाय, पाठ करते आणि पाठच होत नाही. जय एकवीरा, जय महाराष्ट्र. आज आम्ही चाललो एकविरेला दर्शनाला आणि आज आता बघा आम्ही कुठे कुठे येतो? हायवे लागलाय का? नाही ना, आता एक्सप्रेस हायवे लागेल.
आता एक्सप्रेस हायवे लागेल.
आणि मध्येच असा विचार केला आम्ही रस्त्यामध्ये का आम्ही दुसरीकडे पण जाणार आहोत. आता प्लॅन चेंज केला थोडा. कुठे चाललो होतो आपण? सरप्राईज आहे, एक सरप्राईज आहे.
हा
तुम्ही ब्लॉग बघा नक्की पुढे काय आहे सरप्राईज. आणि याच्यामध्ये बघा आर्यन पण चाललाय, जाम कंटाळले विचारा तिकडे. किती सुंदर लोकेशन आहे बघा, शूट साठी चांगलं आहे नाही का? बघा आम्ही कुठे आलोय आता, आमचा सरप्राईज सांगते. आम्ही धनूकडे आलोय. बघू आता ती.
मी पहिले बघतोय. हॅलो
नमस्ते. बघा आल्या आल्या नमस्ते. धनू कुठे?
हॅलो. अरे बाबा, हे तर बराच मोठा झाला रे.
बापरे बापरे, काय घाई काय घाई. इकडे बघा फेमस सिंगर धनू, मस्त मज्जेत.
बरं आहात ना?
काय कसं काय आम्ही अचानक ठरवलं यायचं.
आजच्या झाली.
अचानक अचानक. आ ताई, आम्ही एवढ्या वर्षातून तू बोलवत होती पण आम्हाला यायलाच नाही जमला ना. आता एवढ्या वर्षातून आम्ही आलोय, कसं वाटतं?
खूप छान वाटलं, खूप छान वाटलं. जेवून गेला असता तर अजून छान वाटलं असतं.
अरे नाश्ता दोन दोन वडेपाव खाल्ले, चहा वगैरे बघ सगळ्या खा, एवढे दोन दोन वडेपाव खाल्ले, चहा नाश्ता, एवढी गडबड, बसली पण नाही दोन सेकंड आमच्या जवळ.
राहू दे काय. खूप छान वाटलं, thank you.
अचानक आली गाडी.
अचानक आले बघ केवढी ना. तुला म्हणजे आता अशीच राहा आणि याच्या पुढे पण खास <laughs> म्हणजे आठवण हा विसरूच नको.
नेहमी नेहमी तुम तुमच्यासाठी नेहमी मी आहे तशीच राहणार.
हा, आणि कधीच विसरू नको ना, आम्ही विसरणार नाही.
नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही
मला पण घ्या,
आणि इकडे बघ कधी पण
विसरले.
मला पण सांगायचं आहे काहीतरी.
हा बोला बोला बोला.
अं, मी म्हणजे मी सांगतो जे पण ते खरं आहे की माझी फेवरेट सिंगर आहे. कोणाला बी विचारा, आता हा व्हिडिओ तो बघेल तो सांगेल का हा नेहमी हेच बोलतो की धनश्री घारे माझी फेवरेट सिंगर आहे. गाणं तर तुम्हाला माहित आहे माझ्या गावाची गावदेवी.
आणि थोडासा सॉन्ग होऊ दे, व्हायला पाहिजे.
ती थोडा व्हायला पाहिजे, <laughs> थोडा व्हायला पाहिजे. तुला लिरिक्स सोन्याची चेन आहे.
बघा आता सॉन्ग बोलणार आहेत.
करा चालू.
चला. माझे गावाचे गाव देवी गो, तुझा महिमा काय वर्णू गो.
माझे गावाचे गाव देवी गो, तुझा महिमा काय वर्णू गो.
आदिशक्ती तू विश्वाची, माझे गावाची गाव देवी.
आदिशक्ती तू विश्वाची, माझे गावाचे गाव देवी.
ओके,
ओ मस्त, खूप छान.
खूप मजा आली पहिल्यांदा.
आणि यांना जास्त आनंद झालाय. <laughs> मस्त मस्त, एक number.
Thank you so much. पुन्हा एकदा माझ्या घरी या.
आता तुम्ही या सगळी आमच्या घरी जेवायलाच. हा का बाबू, येशील ना? तू छोटा होता तेव्हा आलेला, येशील ना नक्की?
तू मम्मीचं गाणे ऐकले का यो?
मम्मीचं गाणे ऐकले, सॉन्ग ऐकले तू?
नाही, तो नाही
नाही ऐकला? मग ऐक, हा आता ऐक, ऐका का? हा मग आता ऐका का?
ऐकता नाही ऐकलं. हे बघा वातावरण बघा किती जबरदस्त पावसाळ्यात. खंडाला घाट हा का, जुना घाट. आम्ही जुन्या घाटातून आल्या कारण आम्ही धनश्रीच्या इथे गेलतो, त्याच्यामुळे
जुना घाट.
तो असा पाणी
आम्हाला इथून यावं लागलं. बऱ्याच वर्षांनी मला वाटतं जुन्या घाटातून आले आम्ही.
आम्ही घाटावर थांबलो आणि इकडे कांदे पोहे खातात नाही का? आणि पाणी, ट्रॉफिक बघा केवढी आहे, बापरे.
एक्सप्रेसला बघ ट्रॉफिक किती आहे. एक्सप्रेसला जाम
ना जास्त ट्रॉफिक आहे ना एक्सप्रेसला, इकडे कमी आहे.
इकडं नाही भारी भारी, इकडं
काय कसे लागतात कांदे पोहे? एन्जॉय घेतात खायचे नाही का?
जाम भारी.
जाम भारी.
काय खात?
हो बाई पप्पा
मी लाडू खाते,
जाम भूक लागली का?
भूक पण लागले जाम.
आर्यनला काय तर दिसले जाम. काय
एवढा छान,
फुल ट्रॉफिक बघा एक्सप्रेसला, फुल ट्रॉफिक. काय
एवढा छान निसर्ग आहे बघण्यासारखा आणि एवढे एन्जॉय मध्ये मी लाडू खाते बघा.
हा,
कांदा पोहे पण खाल्ले आणि लाडू घेतला.
आणि वडापाव बी खाल्ले तनुच्या इकडं, मस्त चांगला टेस्ट होता.
हम्म वडापाव पण खाल्ले. टेस्ट वगैरे खूप छान होता, मस्त.
इकडं बघा, इकडं ट्रॉफिक नाही जुने घाटान.
हम्म
हे बघा ट्रॉफिक बघा किती मोठी गेले बघा ती बघा. एक्सप्रेसला फुल ट्रॉफिक आणि इकडं बघा इकडे
बघा किती गर्दी आणि धुका बघा किती आहे आणि किती लोक थांबलेत बघा.
किती लोक थांबले.
इकडं बघ किती लोक थांबले.
पावसाळ्यात यायला जाम लोक येतात.
हे असं कसा
काय येतात का बघा निसर्ग बघण्यासाठी खास स्पेशल घाटामध्ये
निसर्ग गार्डन कात्रज.
मजा घेतात लोक बघ.
मम्मी मक्या मका पाहिजे,
वाव, मस्त सीन ना.
मक्या पाहिजे मला पप्पा. हा
पेरू पण आहे
इकडं बघा धुका बघा, काही समजत पण नाही
पुढे, असं काही दिसतच नाही ना,
दिसत पुढं धुका, लांब एकदम धुका.
म्हणजे असं एकदम लांब म्हणजे नाही दिसत. जवळ आलो काय मग बरोबर.
हे बघा इकडे धुका एकदम.
ही मम्मी बघ इकडं फोटोशूट करायचं.
हा, आणि उंट पण येतो बा.
हे बघा इकडं फोटोशूट चालू.
ते बघा उंट पण इकडे ठेवले.
हे कुत्र पण
उंट राजस्थानचे उंट इकडे येले.
कमवाला
आता धुका बघा यो.
रायडर बघा कसा चाललाय, डायरेक्ट हात सोडून.
तो डायरेक्ट त्यांनी आतच चोरलेलं.
अरे पण यो धुका बघा ना कसं कसा खतरनाक आहे, जाम धुका. तुम्हाला तिथं धुका दाखवता या व्लॉग मध्ये.
साडी ही बघ, अशा रोज रॉयस
बघ गाडी काय होतं आर्यन ते काय
काय आहे तिथे म्हणजे
असली सोन्याची. अरे मला नाही माहित.
काय म्हणजे ते तोडून नेल्यावर काय आपले आप होते.
हा, अपने आप बनते.
हा का घेतलाय खायला? इकडे पण खातात.
यमी.
<laughs> यम्मी. आणि जाम त्रास दिलता मला खायचंय मका, याच्या मुलं जाम आम्हाला टाइमपास झालाय.
हे हम्म.
छत्री घेऊन आलेत
चल
मॅडम तिथे थोडा आर्यनची आर्यनची पक्की इच्छा होती की चहा पियाचा.
चहा घ्यायला.
यो बा यो जाम तर आज काही इच्छा त्याच्या होतो ना. कसा आहे चाय?
मस्त आहे.
मस्त आहे ना?
साखर कमी.
अजून आम्ही एकविराला नाही पोचलो, आरामात चालले आम्ही, मध्ये मध्ये थांबत थांबत.
मस्त थांबत थांबत.
<laughs>
<laughs> किती तीन तीन का चार स्टॉप झाले आमचे येईपर्यंत.
चला तीन चार स्टॉप आरामात जाऊ, काही घाई नाही.
देसाई धोनी.
बघा आता वरती आम्ही चाललोय आणि पाणी पडतोय, पाणी आलंय. आता छत्री घेऊन जायला लागेल. पण पाणी पडतोय. काही लोक भिजतच चाललेत पाण्यामध्ये. बघा फुल पाणी, धबधबा बघा, बघा केवढा पाणी आणि धबधबा बघा. बापरे फुल पाणी आहे. गर्दी पण बघा किती, खूप गर्दी आहे. एवढ्या पाण्याची पण एवढी गर्दी. बापरे तिथं पूर्ण भिजले.
ए, मम्मी जाते.
किती छान ना.
हो
तुम्हाला कसं वाटतं?
मस्त पावसाळ्यात भारी.
हा पहिल्यांदा ना पाणी पडल्यापासून भिजायला आता नाही का?
एवढा पाणी.
आता आम्ही ओटी घेऊन चाललोय आणि गर्दी आहे थोडीफार. आणि धबधबे बघा किती सुंदर आहे.
यो बघ करावं लागतं.
बघा आता कोणीच नाही. माहिती नाही कोणत्या पुण्याईचा हिशोब माझ्या एकवीरा माऊलीने केला.
ते बा आता शंभर वाला ते
न मागताही जन्म न मागताही सात जन्माचा जोडीदार, सात जन्माचा जोडीदार मला लाखात एक.
होतं की नाही पाठ?
मी घरून लिहून आणलाय, पाठ करते तरी पाठच होत नाही.
एक रील्स बनवतो आम्ही इथे, पण तो केव्हापासून पाठ करतोय तिला काही जमत नाही.
आम्ही रील्स बनवतो, मी लिहून
केव्हापासून टेक वर टेक घेतो, काही जमत नाही.
जमतच नाही. अर्धा पाऊण तास झाला मी ट्राय केलाय.
तरी आम्ही केले, बघू करू आता, जेवढा होत होईल तेवढा तो रील्स येईल तेव्हा तुम्ही बघा.
करू आता माऊलीच्या कृपेने. खूप छान दर्शन झालं आमचं आणि काहीच गर्दी नव्हती, डायरेक्ट एंट्री होती आणि मस्त दर्शन झाला, एकदम सुंदर. आयु आर्यन, <laughs> आर्यन तुला कसं वाटलं? भारी भारी. आणि इथे बघा आर्यनने आमच्या धबधब्याच्या इथे म्हणजे असा फोटो काढलाय, तो पण छत्री घेऊन ना. आर्यननी तर खूपच एन्जॉय केलाय. पूर्ण पायऱ्यांवर पाणी होता धबधब्यासारखा आणि हल्ली पण तो किती बघा हल्ली पाण्याकडे त्याला असं वाटतं धबधब्यामध्ये तिथे जाऊन असं मस्त उभा राहावा, नाही का आर्यन?
उतरतो बरं.
<laughs> काहीच गर्दी नाही, मस्त दर्शन झाला, खूप छान.
आम्ही दर्शनाला नाही आलो, सुटला आले मग डीजे ओमीच रोखतोय बघ.
भाऊ पण आहेत.
मग
काय शूटला आलेत का?
चालू आहे असते असते. तुम्ही काही शांत झाल्या
असते असते. शांत ना अजून आहेत दोन तीन.
आता येणार आहे नवीन गाणी.
कवा पाणी संपल्या बघ.
तुम्हीच आहेत, तुम्हीच आहेत, तुम्हीच आहेत.
नक्की
चांदीच्या याला हळदीला
हा
चांदीचा होता
हा
हो हा का?
मावशीचा होता.
का आम्हाला वगैरे शूट मध्ये घ्या एंट्री मग.
चला एंट्री मारायची आहे का तुम्हाला?
<laughs> नाही नाही, उतरायला त्रास होतोय का?
नाही.
पाणी
अ, पाणी बघा किती आहे आणि बघा
आणि सगळं नाही बा कशी धरून धरून उतरताना.
खूप पाणी, खूप मजा पण आले.
फर्स्ट टाइम एवढा
फर्स्ट टाइम एवढ्या पाण्यामध्ये आलेत आम्ही.
एवढा पाणी बघितले.
हा आणि फर्स्ट टाइम एवढा, हा ना, पावसात, एवढ्या पावसात.
फर्स्ट टाइम पाण्यामध्ये आम्ही आलो. पावसात पण येतो, पण थोडा लवकर येतो.
हा पाणी चालू व्हायच्या आधी येतोय, पण एवढ्या पाण्यामध्ये कधीच आलो नाही. पण खूप मजा केली ना, मजा आली जामच. धबधबे काय फोटोशूट वगैरे बघा. आर्यन उभा राहा वरती, करशील नाही तर घालून.
हो बघ डायरेक्ट उघडा झाले. त्याला कपडा आम्ही घेतले इथं, टी शर्ट.
दोन घेतो का?
भाऊ कसा होत आर्यन, आर्यनला आवडलं वाटतं टी शर्ट, त्याच्या मापातच आहे.
खुश आहे आर्यन.
बघू आर्यन समोरच्या. हे बघा जबरदस्त आई एकविराचा फोटो मस्त आहे का?
हा आवडला.
आवडला त्याला? आवडला मस्त आहे बघा.
याचे किती?
कितीला आहे हो?
एकशे वीस.
एकशे वीस रुपये त्यांनी सांगितलेत. बघू आम्हाला कितीला देतात.
आता पिशवीत घ्यायला लागते.
शंभर रुपयाला दिला का? इकडे बघा कुठं बी ज्याला शॉपिंग कर, काय शॉपिंग करते बघ. चप्पल एक किराणा चप्पल घेताना बोलत मला सांगत, मला बोलवत.
ए माझी चप्पल गेली म्हणून मी सांगते.
आणि हे बघ टी शर्ट दाखवत अरे.
माझी चप्पल
तेव्हा आता भूक लागली का? हा
भूक लागली भरपूर. आणि आम्ही
हे बघ कसं बनवतो बघा. हे बघा, हे बघ पहिले बी आम्ही खाल्लं पण ते जाम तिखट बनवलं, ते तिखट बनवलं ते.
खाल्ले, खूप तिखट होते बापरे. मसाला लावून दिलेला
यांना बोलू मसाला नका लावा का?
त्या तिथे मसालाच भाऊ, आम्हाला मसाला जास्त लावू नका.
हो मसाला नका लावू. हे बघ
बघा किती हवा सुटली बापरे, एवढी झाडं हलतात नाही. इकडे किती घाबरले बोलतात, खूप हवा सुटले. आणि आम्ही बघा परत घेतलाय मका खायला. खूपच हवा आहे बापरे, कशी झाडं हलतात ना. इकडे बघा किती पाणी पडतोय, हे बघा बघा एकदम हा झाडं हलतात, एवढा आवाज येतोय बापरे, एवढी भीती वाटते.
इकडे बघा आता
पण नाही, एकवीराई माऊली पाठीशी असल्यावर काही होऊ शकत नाही. बघा बघा, आणि इकडे बघा किती फास्ट चालले दोघं जण. चला आता निघालोय, आता आम्ही निघालो. खूप छान दर्शन झालं. कसं वाटलं हो दर्शन घेऊन तुम्हाला?
मस्त, काहीच गर्दी नव्हती डायरेक्ट.
हा मस्त आहे ना? काहीच गर्दी नव्हती, डायरेक्ट दर्शन, काहीच नव्हती गर्दी. इकडे बघा निघालोय आता आम्ही. किती वाजले हो?
पाच साडेपाच आता
साडेपाच. आर्यन तुला कसं वाटला?
त्यांनी बॅट घेतले,
बस बॅट घेतले त्यांनी. भाऊ तुम्हाला कसं वाटला?
छान वाटलं.
छान वाटला. आणि इकडे बघा आर्यनने आमचे टी शर्ट पण घेतलाय बघा. दाखव आर्यन इकडे बोल, लाईक शेअर सबस्क्रायबर कर.
लाईक आणि सबस्क्राईब करा.
<laughs> बरोबर आहे.
शेअर नको करू आता.
हा
लाईक आणि सकर पाहिजे.
इकडे बघा धुका पण जाम आहे ना, ट्रॉफिक बी जाम झाले,
पलटला
ट्रॉफिक पण भरपूर आहे,
फुल ट्रॉफिक बी होले ना. धुका बघा कवरा पडले.
ट्रक पलटला असेल.
इकडं बघा फुल गाड्या बिड्या पण थांबल्या इकडं. आणि धुका बघा कवरा ना, पाणी पण आता आला का,
खूप पाणी पडतो.
पाणी तर जामच पडतं. आल्या तेवशा पाणी चालू आहे. इकडं बघा बुट्टा मक्का बिका आर्यनचा फेवरेट. हे बघा पाणी पण बघा किती, धुक्का पण एवढा का पाणी पण एवढा.
पप्पा वाटाले माकराला या देव चल.
हा बघा छत्री.
बाबा इकडे बघा, इथं काही बी खाव्याला
बापरे, इकडे बघ गाड्या आली, लाईट लावून चालवायला लागलेत.
मका
एवढा धुका आहे.
बघा इकडं मध्ये लोक पण थांबल्या. आणि इकडे बघा वातावरण कसं, वातावरण ते एक नंबर आहे.
वातावरण खूपच सुंदर आहे.
आम्हाला टाइम जास्ती झाले नाही तर आम्ही नक्की इथे थांबलो असतो बघा.
हा ना, थोडा थांबायला पाहिजे होतं.
मॅगी खायला.
पण आता टाइम पण झाले. तो आर्यन सांगतो मॅगी का आला. पण खरंच वातावरण मस्त एकदम एक नंबर.
गेलो. चालेल, चला बाय.